बातमी रायगडमधून. रायगडमध्ये पोल्ट्री कंपन्या आणि खाद्य पुरवठादारांची मनमानी सुरू आहे. या मनमानी विरोधामध्ये पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी आक्रमक झाले. आक्रमक शेतकऱ्यांनी पशुसंवर्धन आयुक्तांना घेराव घातला.
पोल्ट्रीसाठी जे कुक्कुट खाद्य लागतं त्याचं गुणवत्ता पूर्ण होण्यासाठी शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत आणि करार पद्धतीने जे पोल्ट्री फार्मिंग होतं त्याच्यासाठी एक मॉडेल केंद्र शासनाने दिलेलं आहे. त्या अनुषंगानं आपण यापूर्वी कंपन्यांना कळवलं आहे. काही कंपन्यांकडनं त्याला पाहिजे तसा प्रतिसाद नाही. कुक्कुटपालकांनी चर्चेसाठी इथं आले होते. आपण पुढच्या 15 दिवसात त्यांच्याशी चर्चा झाल्याप्रमाणे पुढच्या 15 दिवसात ह्याच्यावर समन्वयाने कारवाई करतोय.
आज त्यांना जाब विचारला असता त्यांनी कोणत्याही प्रकारची पुढे कारवाई केलेली नाही असे आमच्या लक्षात आले. आणि ज्या शेतकरी उपायुक्त कार्यालयावर अवलंबून होते किंवा ते आम्हाला न्याय देईल असं वाटत होतं, परंतु इथून आम्हाला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही. ही आमच्या सर्व शेतकऱ्यांची मोठी खंत आहे.